आनंदाय नमो नमः. देवदत्ताय नमो नमः. शहादत्ताय नमो नमः. परज्ञानी आनंद पाठ याच्यामधला दुसऱ्या अभंगाचं निरूपण आहे. मायबाप हो, मायबाप हो, माझ्या पामर अज्ञान जीवाला या माया डोही भवसागरात गटांगळ्या खात असताना माझ्या गुरु माऊलीला दया आली. ते पाहता तर या कलियुगी असंख्य जीव या ज्ञान अंधकारमय विषय प्रपंचात भटकत आहे. कारण हा जीव भ्रांतीत पडला, अविद्या मायेच्या भ्रांतीत पडून विषय वासनेत गुंग झाला व स्वतःला विसरला. तो हा विसरून गेला की मी कोण, कोठून आलो, आलो तर मला इथं काय करायचं आहे आणि इथं काही केलेलं माझ्याबरोबर काही येणार आहे का बरं? मी इथं आलोय तर मला इथं कायम राहायचं आहे का? नाही, तर एक ना एक दिवस मला हे सर्व सोडून जायचं आहे, तर मला परत कोठे जायचे आहे? हेच सर्व काही हा जीव विसरला, म्हणून माया प्रपंची डोहात पडला व पोहता पोहता याला कोठेच ठिकाणा दिसत नाही. त्यामुळे तो कासावीस त्यामुळे तो कासावीस झाला. हीच या ज्ञान जीवाची झालेली दशा पाहून समर्थ बाळगीर महाराजांना या जीवाची दया आली व या भवसागरातून हा जीव बाहेर पडावा म्हणून त्यांनी तुम्हा आम्हाला सर्वांना गुरु मार्ग धोपट मार्ग दाखवून दिला आणि त्यांनी या जीवावर दया करून या जीवाला आनंद नामाचा उपदेश केला व या जीवाला या ज्ञानातून ज्ञानसागर अज्ञानी जीवाला बोध करीत आहेत, <clears throat> ज्ञानसागराकडे घेऊन जात आहेत. ते आनंद पाठ या काव्यातून या अज्ञानी जीवाला बोध करीत आहेत. तरी तो बोध माझ्या वेड्या वाकड्या तुटक्या फुटक्या शब्दांनी तुम्हा सर्व ज्ञानी साधू संत मायबापांना सांगत आहे किंवा सांगता सांगता माझ्या वाणीतून काही अपशब्द बाहेर पडला तर तो माझा मला परत करा व जे काही असेल ते माझ्या गुरु माऊलींचा कृपा प्रसाद आपण सर्वांनी आनंदाने तो सेवन करावा ही सर्वांच्या चरणी विनंती. अनंत भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंदा वाचोनी जीवलग. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, आपुल्या स्वार्थाचे दारापुत्र इच्छा न पुरविता श्वान चौताळती डुंकुनी न पाहती तोंडाकडे. बाळगीर स्वामी करी बापूजीसी बोध स्मरावानंद सर्व काळ. मायबाप हो, हे अनंत भुवन म्हणजेच काय हो, हेच आम्हाला कळलं नाही. आणि बाळगीर महाराज प्रेमाने तळमळीने सांगत आहेत की अनंत भुवन म्हणजेच हे अनंत शरीर धारण करून तू घेतलेले जन्म, कारण या जीवाला आधार दिला आहे तो देहाचा, म्हणून जीवाचे भुवन म्हणजे त्या त्या जन्मोजन्मी प्राप्त झालेले शरीर. आणि हे शरीर कसे आहे? नश्वर आहे, नाहीसे होणारे आहे, पण यामध्ये वास्तव्य करणारा हा जीव हा शाश्वत आहे. म्हणून तू एवढे वेळे जन्म घेतले व मेलास तरी तू एकटाच आलास, म्हणजे जन्म घेते वेळेस एकटाच आईच्या उदरातून निघाला व परत जाते वेळेस म्हणजेच मरते वेळेस एकटेच जाणे. मग तुझं इथं कोण आहे? हे सर्व मिथ्या होय, हे प्रपंच केलेला सर्व लटकाच होय. म्हणून बाळगीर महाराज म्हणतात, अर्जी करोनी जन्म हा झाला, बांधोनिया मुठी शेवटी जाणे लागेल अंती. मग ती अर्जी आईच्या उदरातून तू कोणाला अर्जी केलास? तर ते परब्रह्म परात्पर आनंद दत्त प्रभूला, कारण आधी सुद्धा तुझ्यासोबत तेच होते. म्हणून तू कोणाचा? आनंदाचा, आनंद जीवाचा, जीव आनंदाचा होय. म्हणून या प्रत्येक जन्म मरणाच्या फेऱ्यात जरी अडकला असलास तरी तुला सोडवण्यासाठी दत्त मालक अनंत युगापासून आसन घालून बसले आहेत. केव्हा माझा जीवलग जीव मा माझी आठवण काढून मला हाक मारेल व मी त्याला घेऊन आनंद मालकापर्यंत घेऊन जाईल, हीच ती दत्त मालक वाट पाहत आहेत. पण जीव हा अविद्या मायेसोबत भुलला व तो स्वतःलाच विसरून गेला की मी कोण, कोठून आलो व मला परत कोठे जायचे आहे व मी इथे येण्याचे कारण काय. म्हणून तो या प्रपंच विषय वासनेत भवसागरात गरगरा फिरत असतो. फिरता फिरता त्याला हे त्याच्यासारखेच अन्य जीवाची गाठभेट होते व तो त्यांच्यातच नादात त्यांच्याच संगतीत जगत असतो. पण ते सर्वजण कसे आहेत?
सर्व अज्ञानी जीव मग हे सर्व एक दुसऱ्यासोबत राहून सुख व दुःखाची देवाणघेवाण करत असतात व त्यालाच आपलं जीवन आहे समजून राहतात. पण प्रत्येक जीवाला स्वार्थ लागलेला आहे आणि तो स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तो धडपडत असतो, जगत असतो. आणि असे जगत असता असता त्याला गणगोत नाते गोते तयार होऊ लागतात. बायका, पोरे, आई, वडील, बहीण, भाऊ, मित्र, गणगोत्र हे सर्व परिवार जोडत असतो व तो त्यामध्येच गुरफटतो व हेच जीवन जगण्याचे कर्तव्य आहे असे समजून चालतो. पण तो हे विसरला की तो एकटाच आला होता व त्याला परत एकटेच जायचे आहे. म्हणून हे प्रपंच गणगोत हे सर्व लटकेच आहे, मिथ्या आहे. कारण इथं सर्वजण जगत असते वेळेस आप आपला स्वार्थ पूर्ण पूर्ण करून घेत असतात, म्हणूनच ते एकूणमेकाजवळ असतात. ज्या दिवशी हा व्यवहार देणं घेणं बंद व्हायला सुरुवात होते तेव्हा तेच गणगोत नातलग बायका पोरं भाऊ बहीण आपल्यावरच चवताळून पडतात. कारण आता आपण त्यांची इच्छा पूर्ण करू शकत नाही, म्हणून ते तुम्हाला एकटेच टाकून देतात, तुमच्या जवळून दूर होतात. जि जिथे तुमच्या वाचून त्यांचं काहीच चालत नव्हतं आता तेच तुम्हाला म्हणतात आता तुमची काही गरज नाही, त्यामुळे तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. म्हणून बाळगीर महाराज तुम्हा आम्हाला सर्वांना उपदेश करतात, या सर्व जीवाला बोध करतात व ती अंतरीची खून दाखवून देतात. अरे वेड्या, तू हे सर्व समजत होतास ते खरे आहे का? नाही, कारण तू स्वतःला देह समजतोस व सर्व काही खटाटोप त्याच्यासाठीच करतोस, पण ते सुद्धा तुझं नाही, ते पण या पंचतत्वाचं देणं आहे, ते परत घेऊन जातात. मग तू कसा आहेस? तू त्या शरीरामध्ये वास्तव्य करणारा शाश्वत जीव होय. आणि कोठून आला? आनंद मालकाजवळून कशासाठी आला या कर्मभूमीला? तर या जीवाला अविद्या मायेचा लागलेला मळ क्षालन करण्यासाठी, आणि तो मळ क्षालन करून तुला आनंद मालकाकडे म्हणजेच मूळ गावी निरालंबी रहिवास तुझा त्यापदी जावयाचे आहे. आणि त्यासाठी तुला नेण्यासाठी या कर्मभूमीवर गुरु महाराज दत्तात्रय महाप्रभू अवतरले आहेत. तर तू त्यांची अंतःकरणातून स्मरण मनन चिंतन ध्यास निज ध्यास कर, जेणेकरून ते तुला भेटतील व तुला या जन्म मरणाच्या फेऱ्यामधून मुक्त करतील व तुला तुझ्या मूळ गावी घेऊन जातील. असे समर्थ बाळगीर महाराज आपल्या पटशिष्य बापूजी पाटील व तुम्हा आम्हा सर्व जीवास तळमळीने हेच गुप्त रहस्य सांगत आहेत. मायबाप हो, व आपल्या सर्व अज्ञान जीवास आनंद दत्त प्रभूंची ओळख करून देत आहेत. मायबाप हो, समर्थ बाळगीर महाराजांची अमृतबाणीचे मज पामर अज्ञान जीवाकडून स्पष्टीकरण होऊ शकत नाही, कारण ते शब्द सद्गुरू माऊलींचे आहेत. त्यांचे वर्णन करता करता शेष नागांच्या दोन जीवा झाल्या. श्रुती स्मृती सुद्धा नेती नेती म्हणून शरण आल्या. तिथं मी अज्ञान पामर बालक काय वर्णन करू? हे तर तुम्हा माय बापांचे परज्ञानी साधू संतांचे प्रेम आहे, म्हणून माझे बोबडे शब्द तुम्ही गोड करून घेत आहात. माझ्या वाणीतून कोणाचं मन दुखावले असेल तर मला मोठ्या मनानं मला क्षमादान द्यावं, हीच तुम्हा सर्व ज्ञानी साधू संत मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो व आनंद दत्त प्रभूंच्या चरणी नतमस्तक होतो व झालेली सेवा गुरुमाऊलींच्या चरणी तू सेवा समर्पित करतो व सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रे ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागिरी महाराज की जय. गुरुदेव श्री दत्तगिरी महाराज की जय. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.